वृत्तपत्रे आणि पत्रकारांच्या समस्या शासनाने सोडवाव्यात अशी मागणी व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी निदर्शने करून पत्रकारांच्या समस्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यात आले. निवेदनामध्ये नमूद आहे की माध्यमांकडे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पाहिले जाते, मात्र माध्यमकर्मियांच्या प्रश्नाच्या सोडवणुकीच्या दृष्टीने उपाययोजना केल्या जात नाहीत. आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आज राज्यव्यापी आंदोलनाच्या माध्यमातून पत्रकारांच्या मागण्यांकडे आपले लक्ष वेधत आहोत. पत्रकारांसाठी स्वतंत्र कल्याणकारी महामंडळ स्थापन करून त्याला भरीव निधी द्यावा. पत्रकारितेत 5 वर्ष पूर्ण केलेल्या पत्रकारांना सरसकट अधिस्वीकृतीधारक पत्रकार म्हणून मान्यता देण्यात यावी. वृत्तपत्रांना सध्या जाहिरातीवर लागू असलेल्या GST रद्द करावा, तसेच साप्ताहिकांनाही त्याप्रमाणे जाहिराती द्याव्यात आदी मागण्या निवेदनामध्ये करण्यात आलेल्या आहेत. उपरोक्त मागण्यांचे शासनाने गांभीर्याने विचार करून पत्रकार बांधवांना न्याय द्यावा, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी असे निवेदनात नमूद आहेत. निवेदन देतेवेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष मंगेश तोमर, शहराध्यक्ष सिद्धांत उंबरकार, मोहम्मद फारूक, शरद देशमुख, नाना हिवराळे, मोहम्मद हिवराळे, अनिल खोडके, धनंजय वासपे, गजानन कुलकर्णी, सय्यद अकबर, मुबारक खान, कुणाल देशपांडे, आनंद गायगोल, महेंद्र बनसोड, सुनील कुळवे, दगडू तायडे, सुमित पवार, संतोष धुरंधर, रुपेश कलंत्री, शिवाजी भोसले, पुरुषोत्तम घोडके, गणेश पानझाडे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.
खामगाव तालुका व शहर शाखेच्या वतीने येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर वृत्तपत्रे आणि पत्रकारांच्या न्याय मागण्याबाबत व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. माध्यमाकडे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पाहिले जाते, मात्र माध्यमकर्मीच्या प्रश्नांच्या सोडवणुकीच्या दृष्टीने उपाययोजना केल्या जात नाहीत. आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आज आमच्या मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता निवेदन देत आहे. पत्रकारांच्या प्रमुख मागण्या आहेत: पत्रकारासाठी स्वतंत्र कल्याणकारी महामंडळ स्थापन करून त्याला भरीव निधी देण्यात यावा. पत्रकारितेत 5 वर्ष पूर्ण केलेल्या पत्रकारांना सरसकट अधिस्वीकृतीधारक पत्रकार म्हणून मान्यता देण्यात यावी. यासह विविध मागण्यांसाठी आज धरणे आंदोलन करून निवेदन.